मुंबई हायकोर्टातील महिला वकिलांनी सात मजल्यावरून उडी घेत केली आत्महत्या आत्महत्या करताना मोबाईलमध्ये मोबाईल मध्ये राहणाऱ्या मुंबई हायकोर्टाच्या वकील सरिता खानचंदानी यांनी मजल्यावरून उडी घेत आत्महत्या केली आत्महत्या करतानाची दृश्य मोबाईल मध्ये चित्रित झाली आहेत सकाळी साडे अकराच्या सुमारास उल्हासनगर कॅम्प नंबर चारच्या रोमा अपार्टमेंटच्या टेरेस वरून खानचंदानी यांनी उडी घेतली पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत खानचंदानी यांना उल्हासनगरच्या खाजगी रुग्णालयात दाखल केले मात्र त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना डोंबिवलीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले मात्र त्या ठिकाणी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला खानचंदानी यांनी ध्वनी प्रदूषणाबाबत मुंबई हायकोर्टात अनेक जनहित याचिका दाखल करून त्याविरोधात आवाज उठवला होता त्यामुळे त्यांना अनेक जण ओळखत होते शिवाय त्यांची मुलगीही सिनेसृष्टीत सुप्रसिद्ध चाइल्ड आर्टिस्ट आहे त्यांचे पती देखील मुंबई हायकोर्टाचे वकील आहेत